म्हसवड येथे एका तृतीयपंथीयाचा साडीने गळा आवळून खून करून विहिरीत फेकून दिल्याची घटना उघडकीस आली आहे. या प्रकरणात म्हसवड पोलिसांनी तपासाची चक्रे वेगाने फिरवत अवघ्या 6 तासात मुख्य आरोपी समाधान चव्हाण यास अटक केली आहे. या खून प्रकरणातील एका अल्पवयीन मुलासह दोन आरोपीला अटक केली आहे. नागेश सुरेश चव्हाण वय 21 व कुणाल किसन सावंत वय 17 वर्ष, दोघेही राहणार दिवड अशी अटक केलेल्यांची नावे आहेत. याबाबत पोलिस सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार शुक्रवार दिनांक 13 सप्टेंबर रोजी मोटेवाडी तालुका माण येथील राशी उर्फ राहुल अजिनाथ घुटुकडे या तृतीयपंथीयाचा मृतदेह विहिरीत तरंगत असल्याचे आढळून आला. ही घटना रविवारी दिनांक 8 सप्टेंबर रोजी रात्री 8 वाजण्याच्या सुमारास घडली आहे. आरोपी समाधान चव्हाण हा मयत तृतीयपंथी राशी उर्फ राहुल घुटुकडे या दोघांचे गेल्या 2-3 वर्षापासून प्रेमसंबंध होते. त्या दोघांनी पंढरपूर येथे लग्नही केले होते. परंतु समाधान चव्हाण यांनी राशी उर्फ राहुल घुटुकडे यास घरी घेऊन गेला नव्हता. राशी उर्फ राहुल घुटुकडे याने घरी घेऊन जाण्यासाठी आग्रह धरल्याने दोघांमध्ये वाद होऊ लागला. शेवटी समाधान चव्हाण याने राशीचा कायमचा काटा काढण्याचे ठरवलं. रविवार दिनांक 8 सप्टेंबर रोजी समाधान चव्हाण याने राशी उर्फ राहुल गुटुकडे याला फोन करून पुणे येथून बोलावून घेतले. राशी उर्फ राहुल गुटुकडे हा ST बसने दहिवडी येथे आला. त्यानंतर समाधान चव्हाण याने टू व्हीलरवरून ढाकणी येथील हॉटेल बंजारा येथे घेऊन आला. तिथं दोघांनी जेवण केलं. जेवण झाल्यावर टू व्हीलरवरून नागोबा मंदिर ते पानवर रस्त्यावर घेऊन आला. त्यानंतर दिवड येथील नागेश चव्हाण व कुणाल सावंत या दोघांना तिथं बोलावून घेतले. बेसावध असलेल्या राशी उर्फ राहुल गुटुकडे समाधान चव्हाण याने साडीच्या सहाय्याने गळा आवळला, तर नागेश चव्हाण व कुणाल सावंत या दोघांना हातपाय दाबून धरले. राशी उर्फ राहुल गुटुकडे यांचा खून केल्यानंतर सोबत आणलेल्या वायरने कमरेला मोठा दगड बांधून मृतदेह विहिरीत फेकून दिला आणि पसार झाले. घटना घडल्यानंतर 5 दिवसांनी राशीचा मृतदेह विहिरीत तरंगत असताना आढळला. या प्रकरणी आरोपी समाधान चव्हाण यास 5 दिवसांची पोलीस कोठडी दिली. अल्पवयीन आरोपी कुणाल सावंत यास सातारा येथील बाल सुधारगृहात रवानगी केली आहे, तर आरोपी नागेश चव्हाण यास म्हसवड येथील न्यायालयात हजर केले आहे. सदर गुन्ह्यातील आरोपींचा शोध घेण्यासाठी पोलीस अधीक्षक समीर शेख, अप्पर पोलीस अधिकारी वैशाली कुडकुळ, उपविभागीय पोलीस अधिकारी अश्विनी शेंडगे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक सखाराम बिराजदार, पोलीस उपनिरीक्षक अनिल वाघमोडे व अंमलदार शशिकांत खाडे, अमर नारनवर, पोपट चव्हाण, रुपाली फडतरे, जगन्नाथ लुबाळ, नवनाथ शिरकुळे, अनिल वाघमोडे, धीरज कवडे, वसीम मुलानी, श्रीकांत सुद्रिक यांनी कारवाई केली.